चंदगडमध्ये र. भा. माडखोलकर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे रस्ता सुरक्षा अभियान. प्रादेशिक परिवहन अधिकारी अनिल भादवन यांचे विद्यार्थ्यांना सुरक्षित प्रवासाचे आवाहन. हेल्मेट, वाहन परवाना, वेगमर्यादा आणि वाहतूक चिन्हांचं पालन करण्याचे मार्गदर्शन. विद्यार्थ्यांनी वाहतुकीच्या नियमांचं काटेकोर पालन करून सुरक्षित प्रवास करावा, असं आवाहन प्रादेशिक परिवहन अधिकारी RTO Anil Bhadwan यांनी केलं. ते चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आयोजित रस्ता सुरक्षा अभियान उपक्रमात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर SD Goral होते. प्रारंभी राष्ट्रीय सेवा योजना जिल्हा समन्वयक डॉक्टर SN Patil यांनी विद्यार्थ्यांनी वाहतुकीचे सर्व नियम पाळावेत असं आवाहन केलं. यावेळी RTO Bhadwan यांनी स्वयंसेवकांना वाहतुकीचे नियम, हेल्मेटचा नियमित वापर, वाहन परवाना, सीटबेल्टचा उपयोग, इन्शुरन्सचे महत्त्व, रस्त्यावरील सांकेतिक चिन्हे, सिग्नल यांचा योग्य वापर याबाबत सखोल मार्गदर्शन केलं. तसेच वाहन चालवताना मोबाईलचा गैरवापर, सूचना फलक, वेगमर्यादा, नंबर प्लेट आणि व्यसन या गोष्टींपासून दूर राहण्याचं आवाहन केलं. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर गोरल यांनी विद्यार्थ्यांना वाहतुकीच्या नियमांचं पालन करण्याचं महत्त्व समजावून सांगितलं. उपस्थित विद्यार्थ्यांना सौ नेहा देसाई यांनी वाहतूक नियमांची शपथ दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर NK Patil यांनी केलं, तर आभार डॉक्टर शाहू गावडे यांनी मानले. यावेळी प्राध्यापक RS Gadkari, प्राध्यापक भाई गवास, MS Madkholkar, Anil Patil, Dnyaneshwar Sutar यांच्यासह महाविद्यालयातील सर्व स्टाफ, स्वयंसेवक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.